बातमी आहे मालवणमध्ये. maharshtra मंदिर महासंघ यांच्या वतीने आज दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी मालवण तहसीलदार कार्यालय येथे देवस्थानांना दान रूपाने मिळणाऱ्या व देवस्थानांद्वारे खरेदी केलेल्या जमिनींच्या हस्तांतरण व्यवहारांवरील कंपनी, सहकारी संस्था यांसह आकारण्यात येणाऱ्या मुद्रांक नोंदणी शुल्क तसेच संबंधित इतर प्रकारचे दस्तावेज शुल्क कर पूर्णपणे माफ करण्यात यावे या संबंधित निवेदन देण्यात आले. यावेळी maharshtra मंदिर संघाच्या वतीने मालवण तालुक्यातील श्रीदेव विठोबा मंदिर देवबाग, श्रीदेव रामेश्वर मंदिर कांदळगाव, श्रीदेवी काळबादेवी मंदिर मेढा, श्रीदेवी भद्रकाली मंदिर रेवंडी आणि श्री इनामदार रामेश्वर देवस्थान आचरा चे देवस्थान विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
maharshtra मंदिर महासंघच्या अनुषंगाने आज इथे तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन देण्यात आलं. नेमकं या निवेदनाचं स्वरूप काय होतं?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पलाश चव्हाण. माझ्याबरोबर इथे सर्वजण उपस्थित आहेत, मंदिर महासंघाचे पदाधिकारी, त्याचबरोबर ॲडव्होकेट हेमेंद्र गोवेकर. आज एक निवेदन आम्ही तहसीलदार कार्यालय मालवण येथे मंदिर महासंघाच्या वतीने देत आहोत. देवस्थान दान रूपाने मिळणाऱ्या किंवा देवस्थानद्वारे खरेदी केलेल्या जमिनीच्या हस्तांतरण व्यवहारावरील कंपनी, सहकारी संस्था याप्रमाणे आकारण्यात येणारे मुद्रांक नोंदणी शुल्क तसेच सर्व प्रकारचे शुल्क माफ करण्यात यावे, हा एक महत्त्वाचा विषय मंदिर महासंघाच्या वतीने हाती घेण्यात आलेला आहे. मंदिर महासंघातील सर्व मंदिरे ज्या संस्थेत सहभागी आहेत अशी सर्व मंदिरे लोकउपयोगी कामं करतात. त्या लोकउपयोगी कामांद्वारे आपला समाज घडतो, समाजात चांगले चांगले उपक्रम राबवले जातात. या मंदिर महासंघाद्वारे आम्ही शासनाला विनंती करतोय की मंदिर महासंघाच्या वतीने ज्या जमिनी खरेदी केल्या जातात किंवा ज्या जमिनी दान स्वरूपात दिल्या जातात, मंदिराच्या उपक्रमासाठी ज्या जमिनी वापरल्या जातात, तर अशा जमिनींसाठी जे मुद्रांक शुल्क आकारण्यात येतंय ते मुद्रांक शुल्क शासनाने माफ करावं आणि धार्मिक कार्याला आणि त्याचबरोबर या सामाजिक कार्याला एक प्रकारे प्रोत्साहन द्यावं, अशी आम्ही मंदिर महासंघाच्या वतीने शासनाला विनंती करतोय.
हे जे निवेदन आहे, या निवेदनाचं जे स्वरूप आहे ते या अगोदर सुद्धा अशा प्रकारची निवेदनं गेली होती की हे पहिलंच निवेदन आता शासन दरबारी आपण देत आहात.
शासनाकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतच असतो. मंदिर महासंघाच्या वतीने आज हे एक नवीन निवेदन आम्ही मंदिर महासंघाच्या वतीने शासनाला देत आहोत, जेणेकरून शासनाला आम्ही केलेल्या तोंडी मागण्याची लेखी स्वरूपात पुन्हा एकदा पोच प्राप्त व्हावी आणि सकारात्मक दृष्टीने शासनाने या सर्वांवर विचार करावा आणि मंदिरांवर जो मुद्रांक शुल्क मंदिरांच्या जमिनी संदर्भात आकारण्यात येतो तो माफ करण्यात यावा, अशी आम्ही मागणी या निवेदनाद्वारे शासनाकडे करीत आहोत.
maharshtra मंदिर महासंघ यांच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये मुद्रांक शुल्क याबाबत एक निवेदन देण्यात आलं आणि हे निवेदन दिल्यानंतर मालवण तालुक्यातील काही मंदिरांचे विश्वस्त मंडळ चे अध्यक्ष म्हणा, सचिव, उपसचिव किंवा कार्यकारिणी इथे उपस्थित झालेले आहेत. तर आपण ज्या तिथे निवेदन दिलेलं आहे तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार, मी कालीप्रसाद सारंग, अध्यक्ष श्रीदेव विठोबा देवालय देवबाग, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आज सिंधू मंदिर महासंघ आणि मालवण तालुक्यातील देवस्थान यांच्या वतीने आज आपण माननीय तहसीलदार यांना ज्या मंदिराच्या जमिनी आहेत त्या खरेदी आणि विक्रीच्या वेळी जे नोंदणी शुल्क आणि मुद्रांक शुल्क जे असतं ते सरकारने पूर्णपणे माफ करावं असं आज आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे. तसंच ज्या देवस्थानच्या जमिनी आहेत त्या केअरटेकरकडे दिलेल्या असतात, पण काही केअरटेकर त्यामध्ये खोडसाळ करून वारस म्हणून आपली नावं लावतात, तर त्याचाही सुद्धा सरकारने गांभीर्याने विचार करावा. मी loknirdhaar या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आज आपल्या मंदिरातील जी दानपेट्या आहेत त्यातील पैसा हा आपल्या हिंदूंचा असतो आणि तो हिंदूंच्याच मंदिराला किंवा इतर कार्यासाठीच वापरला गेला पाहिजे. माननीय उच्च न्यायालयाने अलीकडेच एक चांगला निर्णय दिलेला आहे की मंदिरांचा जो पैसा आहे, हिंदू मंदिरांचा पैसा आहे, तो इतर धर्मियांकडे न जाता केवळ आपल्या हिंदूंसाठीच वापरला गेला पाहिजे. हा एक चांगला निर्णय दिला आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो. तसेच आज आम्ही जे लेखी निवेदन दिले आहे की मंदिराच्या जे खरेदी किंवा विक्री करताना जे नोंदणी किंवा मुद्रांक शुल्क घेतलं जातं ते पूर्णपणे माफ करावं अशी आमची सर्वांची एकमुखी मागणी आहे. यामध्ये आपली देवस्थानं श्रीदेवी भद्रकाली मंदिर रेवंडी, श्री रामेश्वर देवस्थान आचरा, काळबादेवी मंदिर मेढा आणि रामेश्वर मंदिर कांदळगाव यांच्या वतीने आम्ही याच ठिकाणी आज माननीय तहसीलदार यांना लेखी आवाहन केलेलं आहे. त्याचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा एवढीच आमची मागणी आहे. धन्यवाद.